लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बातमी आहे गंगाखेडमधून. गंगाखेड तालुक्यात आज नवीन पंचायत समिती इमारतीचे भूमिपूजन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. गंगाखेड विधानसभेचे आमदार रत्नाकर गुट्टे यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. यावेळी त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. माझ्यासारख्या सामान्य माणसाच्या पाठीशी उभे राहून मायबाप जनतेने नवा इतिहास निर्माण केला आहे. त्यामुळे त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी रस्ते, पाणी, कचरा, आरोग्य यासह इतरही सोयीसुविधा उपलब्ध करून देणं हे माझे कर्तव्य आहे. त्या कर्तव्याच्या जाणीवेतून चौफेर विकासाचा मार्ग स्वीकारला आहे. त्यामुळे माझा इंटरेस्ट इतर कशातही नसून तो फक्त लोकांच्या कामात आणि शहराच्या विकासामध्ये असल्याचे मत गंगाखेड विधानसभेचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी व्यक्त केले. दिनांक 13 जानेवारी रोजी पंचायत समिती नवीन इमारत बांधकामाचे उद्घाटन आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या हस्ते झाले. यावेळी त्यांनी मार्गदर्शन केले. ग्रामीण भागातील प्रशासकीय कारभाराचे केंद्रबिंदू पंचायत समिती असते. केंद्र व राज्य सरकारने घेतलेले सर्व निर्णय व योजनांची अंमलबजावणी पंचायत समितीद्वारे होते. त्यामुळे ही इमारत झाल्यास गावखेड्यातील प्रशासकीय कामकाजांना प्राधान्य मिळाले पाहिजे. त्यातून पारदर्शी व लोकहिताचा कारभार झाला पाहिजे. तसेच नव्याने होत असलेल्या अत्याधुनिक इमारतीची स्वच्छता राखणे ही प्रशासनासह सर्व नागरिकांची जबाबदारी आहे, असेही आमदार डॉक्टर गुट्टे यांनी स्पष्ट केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक BDO Jairam Modke आणि सूत्रसंचालन स्वीय सहाय्यक कवी विठ्ठल सातपुते यांनी केले, तर आभार प्रभाकर सातपुते यांनी व्यक्त केले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष रविकांत चौधरी, माजी जिल्हा परिषद सदस्य गणेशराव दादा रोकडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती साहेबराव भोसले, उपसभापती संभाजीराव पोले, माजी जिल्हा परिषद सदस्य किशनराव भोसले, माजी सभापती शिवाजीराव निरदुडे, मित्रमंडळाचे जिल्हाध्यक्ष प्रल्हादराव मुरकुटे, रासप जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट संदीप आळनुरे, जिल्हा संपर्क प्रमुख वक्ते संदीप माटेगावकर, विधानसभा अध्यक्ष कृष्णा सोळंके, RG Deshmukh व अन्सारी कन्स्ट्रक्शन पंचायत समितीचे सर्व अधिकारी, कर्मचारी, पत्रकार, पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सरपंच संघटनेचे तालुका अध्यक्ष, मित्रमंडळाचे कार्यकर्ते शिवाजीराव पवार यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
समिती सदस्य प्रल्हादरावजी शिंदे, माजी उपनगराध्यक्ष राधाकिशनजी शिंदे, शेषरावजी सलगर, युवक तालुका अध्यक्ष बालासाहेबजी लटपटे, राष्ट्रीय समाज पक्षाचे गंगाखेड तालुका अध्यक्ष शेषरावजी सलगर, शहर अध्यक्ष धनंजयजी भेंडेकर, ज्येष्ठ व्यापारी अनिल शेठ यानपल्लेवार.
11 कोटी 37 लक्ष रुपये या बिल्डिंगला मंजूर झालेले आहेत. आणि पंचायत समिती गंगाखेड येथील अधिकारी कर्मचारी निवासस्थान जे की 14 कोटी 21 लाख रुपये त्याला असे मंजूर झालेले आहेत. आणि याच्यामध्येच नवीन मागण्या एक दोन माझ्यासमोर आलेले आहेत. एक बचत गट भवन आणि सरपंच भवन. तर यामध्येच मला कसं करता येईल, यामध्ये खूप मोठी जागा आहे आपल्याकडं, यामध्येच एका बाजूला सरपंच भुवन आणि महिलांसाठी एक बचत गट भवन जे करायचं ते आपण निश्चित याच बिल्डिंगमध्ये करू, हे असं आपल्याला या निमित्ताने सांगू इच्छितो. आता प्रथम मी कामं मी केलेत हे माझ्या कार्यकर्त्यांनी सांगितलं, आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते इतर कार्यकर्त्यांनी सांगितलं, पण आता येणारे कामं मी सांगतो तुम्हाला काय येणार आहे. आणि मला काम करायला पुढचे 5 वर्षही पुरणार नाहीत, कारण का माझ्या डोक्यामध्ये एवढ्या कल्पना आहेत. काही कार्यकर्ते म्हणले काम संपल पुढे काय करायचं, पण पुढे एवढं काम करायचं की आणखीन माझ्या डोक्यामध्ये एवढे काम आहेत की आणखीन 10 वर्षे काम सरणार नाहीत, एवढे काम आहेत.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी गंगाखेड परभणी प्रतिनिधी राजकुमार मुंडे.